शेतकरी मित्रांनो, शेतामध्ये फवारणी करत असताना तुम्ही एकटे असाल तर कशा प्रकारे पंप उ भरायचा, औषधी टाकायची, नंतर एकट्यानेच आपण कशा प्रकारे आपण पंप उचलायचा आणि फवारणी करायची, हे एक एकट्या माणसावर आलेली जबाबदारी असते. आणि ते कशा प्रकारे करायचं बघा. आता अर्धा पंप भरला यांनी आणि आता औषध टाकतील बघा. आता औषधी टाकणं चालू आहे, हरभरा पिकावर फवारणी चालू आहे. तर त्यासाठी क्लोरोपायरिफॉस घेतलेला आहे चाळीस मिली बघा इथं, आणि हे एकटेच फवारणी करणार आहेत. हे बघा चाळीस मिली क्लोरोपायरिफॉस. त्याच्यानंतर आता घ्यायचं आहे एलिएट बुरशीनाशक तीस ग्राम. हे बघा एलिएट तीस ग्राम घेतलेला आहे. त्यानंतर घ्यायचं आहे डोंगल सहा मिली, त्याचं पण पाणी केलेलं आहे, एलिएटचं पण पाणी केलेलं आहे बघा अशा प्रकारे. सहा मिली. औषधी पूर्ण झालेली आहेत. अळीसाठी बारीक आपण क्लोरोपायरिफॉस घेतलं, त्याच्यानंतर चाळीस मिली डोंगल घेतलं वाढरोधकसाठी सहा मिली प्रतिपंप, एलिएट घेतलं तीस ग्राम बुरशीनाशक मर लागू नये म्हणून. आणि आता इथं आपण उरलेला पंप भरणं चालू केला आहे. बाकी पंप आपला अर्धवट भरलेला, औषध टाकल्यानंतर अर्धवट पूर्ण पूर्ण करायचा आहे भरून. तर अशा प्रकारे पंप हा जो आहे हा पूर्ण आपण इथं भरणं चालू केला आहे. पूर्ण पंप आता इथं भरला आणि आता भरल्यानंतर औषधी टाकल्यानंतर भरल्यानंतर आता आपण इथं झाकण लावलं फिट. आणि आपण शेतामध्ये एकटेच असाल तर अशा प्रकारे आपण इथं पंप स्वतःच उचलायचा. कशा प्रकारे उचलायचा बघा, कारण आपण शेतामध्ये एकटेच असतो. तर अशा प्रकारे पंप उचलायचा आणि फवारणीला लागायचं. तर आपण एकटे असाल तरी घाबरू नका. अशा प्रकारे जर पंप आपण उचलला तर एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला फवारणी करता येईल आणि कुणावर अवलंबून राहण्याची गरज नाही. तर अशा प्रकारे आपण फवारणीचा पंप एकटे असाल तरी भरू शकता आणि फवारणीसुद्धा करू शकता. तर हरभरा पिकावर पाशी आपण आलो आहोत या प्लॉटमध्ये. टाकी आपण बाजूला भरलेली आहे आणि यांनी कुठली ओळ चालू आहे त्यासाठी इथं काडी रोवलेली आहे बघा अशा प्रकारे. आणि कुठपर्यंत राहिलेलं आहे हे त्यांना विचारू. कुठपर्यंत राहिलं?
काटलाच का? तर काटला काटापर्यंत आहे. तर इथं काडी रवली त्यांनी ओळखण म्हणून. आणि एका छिद्राचं नोजल आणि एकच तास घ्यायचा आहे. आपली ही सिलेक्शन व्हरायटी आहे. एकच तास घ्यायचं, एकच छिद्र आहे नोजलला आणि एकच तास घेऊन या काठाचं त्या काठाला अंतर दोन ओळीतलं तीन फूट असल्यामुळं दोन तासामध्ये तीन फूट अंतर असल्यामुळं दोन तास भिजू शकत नाहीत पद्धतशीर, म्हणून आपण एकच तास भिजवणं चालू केलं आहे अशा प्रकारे. तर एकटा माणूस जरी असला तरी अशा प्रकारे एकट्यानेच पंप औषधी टाकून भरू शकतो. आणि आपली ही सिलेक्शन व्हरायटी आहे. दोन ओळीतलं अंतर तीन फूट आहे. एकरी वीस किलो बियाणं आपण पेरलेलं आहे.